नांदुरा शहरातील मलकापूर रोडवरील मोठ्या हनुमान मूर्तीनजीक असलेल्या नांदुरा अर्बन बँकेच्या एटीएम मशीनमध्ये छेडछाड करून तीन चोरट्यांनी पन्नास हजार रुपये काढून घेतल्याची घटना सतरा जुलै रोजी सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान उघडकीस आली होती. या प्रकरणी पोलिसांनी जलद गतीने तपास करीत सीसीटीव्ही फुटेज व मोबाईल नंबरच्या लोकेशनवरून आरोपीचा छडा लागला. नांदुरा पोलिसांनी पंचवीस जुलै रोजी रात्री आठ वाजता अकोट येथून हिमांशू कुशवाह वय तेवीस वर्ष व दीपक गुप्ता वय बावीस वर्ष, दोघे राहणार कानपूर, उत्तर प्रदेश या दोघांना अटक केली आहे. पोलिसांनी आरोपींना न्यायालयासमोर हजर करून त्यांचा पी आर मिळवला आहे. पोलीस तपासात या प्रकरणात आणखी आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. ही कारवाई नांदुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विलास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Solanke, P C Vinod Bhojane, Sanjay Jadhav, Ananta Varade, Vikram Mankar यांनी केली आहे.
नांदुरा पोलिसांनी बँकेचे सीसीटीव्ही चेक केले असता तिथे दोन इसम हे आपल्या चेहऱ्यावर रुमाल बांधून, टोपी घालून एटीएम सेंटरमध्ये गेलेले होते. त्यांनी एटीएम सेंटरची लाईट बंद केली आणि दुसरं एटीएम कार्ड वापरून बँकेतून पन्नास हजार रुपये चोरी केलेले होते. त्यांचे वर्णन, त्यांचं व्हिडिओ रेकॉर्डिंग सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालं होतं. त्यावरून त्यांचे फोटो, त्यांचं मोबाईल व टॉवर लोकेशनवरून सदर आरोपींनी इतर ठिकाणी सुद्धा अकोट, दर्यापूर येथे सुद्धा गुन्हे दाखल केलेले होते. अशा आरोपींनी गुन्हे दाखल केलेले होते. त्या आरोपींचा शोध घेतला व आज रोजी त्या आरोपींना अटक केलेला आहे. ते आरोपी उत्तर प्रदेश येथील आहे. एक एकाचं नाव हिमांशू राजेश कुशवाह, राहणार कानपूर युपी, दुसरा दीपक फुलचंद गुप्ता, राहणार कानपूर युपी, असे दोन आरोपींना अटक केलेले आहे. त्यांच्याकडून त्यांनी वापरलेले, गुन्हा करताना वापरलेले एटीएम कार्ड तसेच मोबाईल सुद्धा जप्त केलेले आहे आणि जी चोरी केली होती अमाऊंट ती सुद्धा जप्त केलेली आहे. आता आरोपी नांदुरा पोलिसांच्या कस्टडीमध्ये आहे. पोलिसांनी पीसीआर घेतलेला आहे. नांदुरा पोलीस तपास करीत आहे. पोलीस सब इन्स्पेक्टर सोळुंके हे या गुन्ह्याचा तपास करीत आहे.
Mohammed Farooq, Vidarbha news, Buldhana.